बेल धोतरा वाहीन तुझ्या पिंडीला, बेल धोतरा वाहीन तुझ्या पिंडीला. सुखी ठेव शंभू कुंकवाच्या धन्याला, सुखी ठेव शंभू कुंकवाच्या धन्याला. बेल धोतरा वाहीन तुझ्या पिंडीला, बेल धोतरा वाहीन तुझ्या पिंडीला. सुखी ठेव शंभू कुंकवाच्या धन्याला, सुखी ठेव शंभू कुंकवाच्या धन्याला. 12 ज्योतिर्लिंग वारी करीन, तुझ्या नावाचा जप मी करीन. 12 ज्योतिर्लिंग वारी करीन, तुझ्या नावाचा जप मी करीन. बेल धोतरा वाहीन तुझ्या पिंडीला, बेल धोतरा वाहीन तुझ्या पिंडीला. सुखी ठेव शंभू कुंकवाच्या धन्याला, सुखी ठेव शंभू कुंकवाच्या धन्याला. दह्या दुधाची तुझी आंघोळ घालीन, अभिषेकाची पूजा मांडीन. दह्या दुधाची तुझी आंघोळ करीन, अभिषेकाची पूजा मांडेन, अभिषेकाची पूजा मांडेन. बेल धोतरा वाहीन तुझ्या पिंडीला, बेल धोतरा वाहीन तुझ्या पिंडीला. सुखी ठेव शंभू कुंकवाच्या धन्याला, सुखी ठेव शंभू कुंकवाच्या धन्याला. 16 सोमवार उपास मी धरीन, शिवलीला अमृत पठन करीन. 16 सोमवार उपास मी धरीन, शिवलीला अमृत पठन करीन, शिवलीला अमृत पठन करीन. बेल धोतरा वाहीन तुझ्या पिंडीला, सुखी ठेव शंभू कुंकवाच्या धन्याला, सुखी ठेव शंभू कुंकवाच्या धन्याला. देवऱ्यात तुला मी पूजीन, चंद्रमौळी रूप तुझे पाहिन. देवऱ्यात तुला मी पूजीन, चंद्रमौळी तुझे रूप पाहिन. बेल धोतरा वाहीन तुझ्या पिंडीला, बेल धोतरा वाहीन तुझ्या पिंडीला. सुखी ठेव शंभू कुंकवाच्या धन्याला, सुखी ठेव शंभू कुंकवाच्या धन्याला. रुद्राक्षाच्या माळा मी घालीन, भाळी तुझ्या मी भस्म लावीन. रुद्राक्षाच्या माळा मी घालीन, भाळी तुझ्या मी भस्म लावीन. बेल धोत्रा वाहीन तुझ्या पिंडीला, सुखी ठेव शंभू कुंकवाच्या धन्याला. सुखी ठेव शंभू कुंकवाच्या धन्याला. हातामध्ये आरती मी घेईन, शंभू तुला मी आशीर्वाद मागेन. हातामध्ये आरती मी घेईन, शंभू तुला मी आशीर्वाद मागेन. बेल धोत्रा वाहीन तुझ्या पिंडीला, बेल धोत्रा वाहीन तुझ्या पिंडीला. सुखी ठेव शंभू कुंकवाच्या धन्याला. सुखी ठेव शंभू कुंकवाच्या धन्याला. सुखी ठेव शंभू कुंकवाच्या धन्याला.